त्यांची पण आहे का?
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी dikshabhoomiच्या बाबतीमध्ये कालच मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती दिलेली होती.
तीन आहेत का?
dikshabhoomi ही आमची प्रेरणाभूमी आहे आणि ते आमचं आस्थेचं केंद्र आहे आणि आस्थेचं केंद्र असताना त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं पुनर्विकासाचं काम झालेलं आहे ते चिंता करणारं आहे. मी आपल्या नजरेस काही बाबी त्या ठिकाणी आणू इच्छितो की आता dikshabhoomiचा उत्सव दरवर्षी होतो. विजयादशमीला त्या ठिकाणी लाखो लोक येत असतात आणि 100 दिवस उरलेले आहेत आणि 100 दिवस उरलेले असताना त्या ठिकाणी जे खोदकाम झालं, मी आपल्या नजरेस आणू शकेल ती बाब की प्लिंथ लेवलपर्यंत बांधकाम पूर्ण झालेलं आहे, सडाकीवरती आलेलं आहे आणि मोठा मातीचा ढिगारा सुद्धा त्या ठिकाणी आहे. अशी परिस्थिती असताना हे काम तात्काळ त्या ठिकाणी थांबवल्यानंतर त्याला पुन्हा बुजवावं लागेल, समतल करावं लागेल, तेव्हा लोक त्या ठिकाणी पाय ठेवू शकतील. अन्यथा त्या ठिकाणी लोकांना यात्रेच्या वेळेला अडचणी निर्माण होतील, त्यात लोक पडू शकतात, इजा होऊ शकते. आणि त्या ठिकाणी बोधिवृक्ष, पवित्र बोधिवृक्ष श्रीलंकेवरून त्या ठिकाणी बोधिवृक्षाचं रोप आणण्यात आलेलं होतं आणि ते रोप आणून त्या ठिकाणी लावलेलं होतं. काल त्याच ठिकाणी बसून लोकांनी आंदोलन केलं आणि जे महास्तूप त्या ठिकाणी आहे ते स्तूप चारही बाजूनी पिल्लर उभं करून भव्य प्रमाणात त्याचं निर्माण झालेलं आहे. मी मागच्या आठवड्यामध्ये हे आंदोलन अध्यक्ष महोदय 5 जून पासून सुरू आहे आणि 5 जून पासून सुरू असताना व्हॉट्सअपवर वरती सगळीकडे आंदोलनाचे मेसेज जात असताना त्या ठिकाणची पोलीस झोपली होती का? कालचा प्रसंग टाळता आला असता, का टाळण्यात आला नाही हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. दुसरं असं की मागच्या आठवड्यात जेव्हा मला याची माहिती मिळाली अध्यक्ष महोदय, तेव्हा मी माननीय जिल्हाधिकारी यांना फोन केला, त्यांना म्हटलं की मला त्या ठिकाणी व्हिजिट करायची आहे, आपल्याकडे NMRDAचा चार्ज आहे, त्यांनी वेळ दिली नाही, ती व्हिजिट होऊ शकली नाही, अन्यथा कालचा प्रसंग त्या ठिकाणी टाळता आला असता. अध्यक्ष महोदय, आता त्या ठिकाणी छावणीचं रूपांतर झालेलं आहे. मी सहमत आहे या बाबतीत की विरोधी पक्षनेत्यांनी सूचना केली की आपल्या अधिपत्याखाली, अध्यक्षतेखाली एखादी सभागृहाची समिती त्या ठिकाणी तयार बनवून त्या समितीने त्या ठिकाणी व्हिजिट करावं, सगळ्या बाबी त्या ठिकाणी तपासून घ्याव्या आणि येणाऱ्या विजयादशमी ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी व्हावी, कारण मध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागेल, निवडणूक होईल आणि ते बांधकाम जर तसंच राहिलं तर निश्चितच स्तूपालाही इजा होऊ शकते, बोधिवृक्षालाही इजा होऊ शकते आणि हा आमच्या आस्थेचा प्रश्न आहे सगळ्या आंबेडकरी जनतेचा, जगाच्या लोकांचा. आणि ही लोकभावना विचारात घेऊन मला तरी वाटतं की याच्यावर ताबडतोब चर्चा झाली पाहिजे, म्हणून मी या 57चा नोटीस या ठिकाणी अध्यक्षपद दिलेला आहे.
अध्यक्ष महोदय, मी एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर एक आपल्याला या ठिकाणी मांडणी करण्याची विनंती केलेली आहे. शासनानं यावेळच्या अर्थसंकल्पामध्ये माझी लाडकी बहीण ही योजना
फक्त एक मिनिट, मला निर्णय देऊ दे, कारण या विषयावरती आहे.
नाही नाही दुसरा नवीन
आपलं स्थगन आहे ना, स्थगन आपण प्रश्नोत्तरानंतर घेऊ, देतो मी तुम्हाला.
स्थगन हो.
नाही, आपली नोटीस नाही आहे 57ची. आज मंगळवार दिनांक 2 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र vidhansabha नियम 57 अन्वये सन्मान्य विरोधी पक्षनेते श्री विजय वडेट्टीवार व डॉक्टर nitin raut vidhansabha सदस्य यांच्या खालील प्रस्तावावर विषयावर सूचना प्राप्त झाल्या आहेत. प्रश्नोत्तराचा तास स्थगित करण्याबाबत प्राप्त झालेल्या सूचनेवरील विषय आजच्या दिवसाच्या कामकाजाच्या पत्रिकेवर कुठल्याही बाबीशी निगडीत नाही. तसेच या विषयावर काल दिनांक 1 जुलै 2024 रोजी मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात स्थगिती देत असल्याचे घोषित केले आहे. सबब सन्मान्य सदस्यांकडून प्राप्त झालेल्या उपरोक्त सूचना महाराष्ट्र vidhansabha नियम 57च्या निकषात बसत नसल्यामुळे सदरू सूचना मी अनुमती नाकारत आहे. समिती स्थापन करण्यासंदर्भात त्यांनी ऑलरेडी सांगितलंय, स्थगिती दिली आहे, त्यामुळे शासनाने या संदर्भात उचित कारवाई करावी. प्रश्न उत्तरे. प्रश्न क्रमांक 1, त्याला वेळ आहे अजून. प्रश्न.
प्रश्न क्रमांक 80508.